कोणचं काम सांगितलं तर नीट करायचं नाही. वावरात पेरायला लावलं ते नाही, काहीच नाही.
हा पेरायला तू घरचं काम तर सुधरून दे ना. तू भांडे धुणे स्वयंपाक बिपक ते सुधारलं तर मी वावरात बघन ना.
मग हे सगळं होत नव्हतं तर बायकोच कशाला करायची?
बायको कशाला कर मग घरचं तू करीत जा ना, मग मी वावरातलं बघतो.
घरचं मी का करू? मला ऑफिसचं बघायचं का घरचं बघायचं का तुम्हाला पोसायचं?
मग मी तेच म्हणलं आता घरचं बघायचं, धुणे भांडे सगळं स्वयंपाक बघायचं, वरून वावर बघायचं.
काय
तो माणूस नाही आला याच्यात.
मी 4 वर्ष झालं ऑफिसला आहे, मला पगार किती आहे तुम्हाला माहिती आहे का?
माय तुझ्या पगारामुळे तर सहन करतो, नाही तर तुला ना.
ऐ ही पगार म्हणजे हे सगळं काय आहे ना ती माझ्या हाताचं मळ आहे काय.
मग तेच म्हणलं तुझ्यामुळे तर सहन करतो.
हा
आता तू मग घरचे काम तू करीत जा.
फिरायला घेऊन चला म्हणलं तर इथं वावरात आणलं काय?
आता वावर आपलंच आहे ना, आपलंच आहे सगळं. फिरणं तुला काय फिरायचे?
फिराय मग तुम्हाला पेराय सांगितलं तो पेरलेलं बघायला आली असती ना मी.
पेरायला तो माणूस तर आला पाहिजे की नाही?
मग तुम्ही काय झोपला आता काय?
तू त्याला ऊन शायनिंग करून म्हणली कुठे रे तू माय वावरात जा, अशाने माणसाला म्हणलं असे येते का? सगळेच काय नवरे आहेत का? एकटाच आहे, मायावर रुबाब कर.
नवरे म्हणजे मला एकच नवरा आहे, मी कुणावर रुबाब दाखवत नाही.
म्हणजे
एक नवरा आहे, एकावरच रुबाब दाखवती. होत नव्हतं तर बायको करायची नव्हती काय?
मग मी तेच म्हणतोय, मग तू लोकाला लोकाला नको असं बोलत जाऊ कोणाला नवऱ्यावानी.
चला गप, शहाणपणा करून वर तोंड करून लागला बोलायला.
मीच नवरा आहे मग.
कोणाला बोलत जाऊ? लोकांना कुठं बोलते? माझा नवरा आहे, चार चौघात लग्न लावून आणले म्हणलं तुम्हालाच बोलणार तर मग काय कुणाला गावातल्याला बोलल काय?
मग
अरे कुठे गेलते भांडत भांडत?
झालं
काय नाही, ते वावरात गेलतो, ते माणूस पेरायला नाही आला ना.
ह्यांना तर काही काम धंदा असतात का नाही काय माहिती. लोकांच्या नवरा बायकोचं भांडण जरी चाललं तरी नुसतं करायचं.
अरे 125 एकर, 125 एकर जमीन पेरून थिर होणारा माणूस आहे.
मग असली म्हणून तुमच्या घरी तुमची जमीन, आम्हाला काय सांगता इकडं?
अरे मग म्हणलं ते,
4 वर्ष झालं ऑफिस मध्ये कामाला आहे, पगार किती आहे तुम्हाला माहिती आहे का?
हे पगारामुळे तर माही पगार निघलाय सगळा, माहिती आहे का तुम्हाला?
अरे तो फार भुसकाट उदाळ.
भुसकाट काय उदाळे, नवरा आहे. ही सगळं एकूण म्हणलं ना तरी माझ्या पगारावर ती नवरा सांभाळायची तेवढी ताकद आहे माझ्या
नवरा
हा जुन्या भांड्यावर सांभाळशील ना तू?
पगारात. हा धुणं
हा
नाही नाही, अहो
भांडी काय मी आहो आता पुढच्या वर्षात पगार वाढला की लगेच पगार काय ती धुणं भांडी काय लगेच आहे का? फरशी सुद्धा पुसायला बाई ठेवली.
तुम्हाला सांगू का सावकार, ऐक मी का तू
नाही याच्याकडूनच घे ना पुसून.
का नवरा आहे ना माझा, जसा पगार वाढेल तसं मी.
ऐक ऐक अगं ऐक बाई, माया दोन शब्द बोलू दे लोकाला तरी, नुसता टाम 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 करते, मी बोलू का नको?
हा बोला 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 बोला, हा बोला ना मग बोला की.
तुम्हाला सांगतो सावकार, तुम्हाला माहिती पहिले मी सगळे काम करायचो, आता काहीच येत नाही हो धुणं भांड्याशिवाय.
कसं येईन भाड्या? 5-7 वर्ष झालं तू तीच करतोय रात्रंदिवस, कसं येईन?
हा ना, नुसतं घरचे काम, नुसती पोर नाही
तुम्हाला तुमच्या बायकोनी शिकवलं नाही म्हणून माझ्या नवऱ्याचं कान नका भरू, स्वतः पुरतं बघा.
माग वाचकेन कोणाच्या बी अंगावर जाते काय तू?
काय कोणाच्या म्हणजे मग बोलताना कसं कळतंय तेवढं हात जोडून बोलायचं, हाताच्या घड्या घालायच्या. दुसऱ्याला बायकोला दुसऱ्याच्या बायकोला बोलताना लाज वाटत नाही माणसाला.
एवढे एवढे ऍडव्हान्स बाया असती ना तर मी आता तुला सांगतो.
काय केलं असतं
मग आता नाही ना राहिलं हे.
तुमच्याकडे? काय तर काय कमी बाया आहेत?
आता तो फार झालं म्हशीच्या याच्यावर ना, आता काय विषय राहिला तो?
अहो फक्त पुढच्या वर्षी पगार वाढू द्या, नवरा बघा माझा तुमच्यापेक्षा डबल करीन.
पहिले किती तब्येत होती मग. काय दुसरं नवरा करशील पगार?
काय अहो तो ह्यांच्यापेक्षा डबल करीन म्हणजे तब्येतीने अंगाने.
तुला काय जिम लावायची विचार आहे काहीच?
काय ती जिम, घरी जिम चालू आहे माई.
बरं ते मला सांगतो, ती शैला कुठे रे मग भाडे तू?
काऊन काय केलं त्यांनी?
त्याने माझ्या वावरातली माती नेली त्या भाड खाऊन.
मग तिकडे तुमचं तुम्ही बघा ना, माझ्या नवऱ्याला बोलायचं
अगे
अरे
काय संबंध?
अगे ए थांब ग, ए थांब,
पण आम्ही मित्र आहेत,
मित्र
ए थांब,
तू 2 मिनिटं का बस
मित्र
ए थांब,
ना.
काय?
अगं थांब.
तुम्हाला मी फिरायला न्यायला लावलं होतं, इथे ह्याच्या बरोबर गप्पा मारायला नाही आणलं मी तुम्हाला.
हा बरं जाऊ भो. मी काय म्हणतो ऐका, त्यांनी माती नेली ना?
हा
हा, आणि त्याच माती त्याच्या बायकोला घेऊन बसता तवा लय गोड वाटतं तुम्हाला. आणि माती नेले म्हणले का बोकांनी घेऊन जायची काय माती?
ए
नाही तर लय उचल्या तांदळाचा शाबुदाना
हा मातीचं सांगताय मला. तू चल ग, तो लाईन मारीन त्यो, चल.
माझ्यावर लाईन मारायला असे मी असे फेकती काय?
आणि मग काय?
असल्यांना भाव देत नाही मी, पायापाशी पण किंमत देत नाही मी असल्या.
हा चल, याच्या नको नादी लागू.
नाही तू बायको पळवली ना भाड्या तर मला विचारतो काय मिळवलंय मी बी. सावकार म्हणतात मला, चांगल्या चांगल्यांच्या आकली स्टे लावलंय मी. शायला हे जाऊ दे, पण शैलेची बायको कुठे आहे? तिला आंब्याच लय ना दे, आंब्यातच असेल.
आईला ही बायको कुठे गेली काय ना, सकाळून गेली. आणि अक्षयला चल. हे अक्षय, पूजाला बघितलं का रे?
हा पूजाला होय?
हा काय?
अरे त्यो सावकाराची माती नेलती काय तू?
अरे
तो गेला माती तापसायला वावरात.
माझ्या आयो गेलो बुवा.
आणि मग
कुठे गेला?
वावरात तुझ्या आणि कुठे?
बरोबर जातो मी, लय कुठं ना करी मग.
तुझ्या आंब्याचं रस लय गोड, अरे लागतो मला दोड, तुला पाहू दे जरा चाक धूम.
कधी आंबा आणल आता? लय भारी वास येते वा. हा काय?
काय पूजा, काय बघते, काय बघते आंब्याला?
हा काय नाही हो, बघते आंबा कधी येणार आहे आता.
याला कोणचे आंबे येतात?
ह्याला हापूस.
हा हापूस आणि रस निघतो का
हा हा मग बापरे, दोन आंबे जर पिळले ना चार भगुना रस निघते.
एवढा?
हा मग.
खायला दोघच जण तुम्ही,
मग त्याला काय झालं खायला दोघं जण.
मला बोलीत मग आंबा पिळायला
हा असं वाटते कधी कधी बर का.
वाटतं ना.
हा.
विचार कर, विचार कर, बावटन करू नको, ते येड्यात नको नाद लागू.
कोण?
तू तू अरे ते नाही तो अनावरा मोकार संशय घेतो तो कामान धामाचा आपल्यावर.
हा माझं नवरा येते. नाही माझं नवरा येते.
चल मग पलीकड ते आंब्याचं झाड बघून पलीकड.
कुठं? नाही नाही ते बघून आले मी सगळं, फक्त एवढंच बघायचे राहिलं होतं, मग मी म्हणलं बघून जावा इथून.
बर बर याला ते आंबे नेमकी लांब येतात, गोल येतात का गोलटी येतात?
हे ना हापूस आंबा आहे, गोल येते ते.
हा गोल येतात का?
हो.
त्याच्या आईला
मग हा मग काय आता.
गोलच आंबे येतात ना. हा पण मी काय म्हणतो, बरं ते कुठे गेलाय तो नवरा?
कोण? हा ते घरी असून.
घरी ना?
हो.
जाण बरं झालं. बरं तिने माझी माती चोरली.
हा माती चोडली कधी?
हा काल 2 ट्रॅक्टर माती नेली माझी.
मला नाही माहित.
पहिले पैसे द्याय ना.
हा
हा पहिले पैसे बी घेतले.
पैसे पण घेतले का? जाऊन द्या मग.
मग
बरं जाऊन दे, मी ना तुझ्या जीवा करता या गोष्टी सहन करतो, ध्यानात राहून दे. आणि ते काय आहे ते आपलं,
तुम्हाला कोणी सहन करायला सांगितलं? त्याला सांगायचं ना मग.
अरे त्याला नाही, मी तुझ्या जीवाकडे नाही तर तू तुझ्याकडे बघून सगळ्या गोष्टी चालल्यात आता.
एवढं काय माझं जीव
आता तुझ्याकडे नाही मग कोणाकडे बघू?
आहे कोणाकडे बघू म्हणजे?
म्हणजे म्हणजे कोणाकडे? आंब्याकडे बघू का?
हा बघा आंबे आहे आता इथे.
आंबे आलेत म्हणायला.
हा
चकधुम काय चाललंय?
आयला शैलेश, आंबा लय भारी बरं का तो, एक नंबर, विषयच नाही.
हा मा आंबा ना. हा हा, मला कळलं होतं माझ्या आंब्याकडे आले असते.
अरे मी चाललो होतो पण तू माझी माती का नेली?
हा
मग नेली थोडी माती, त्याला काय झालं?
कधी घेतली?
काय नेली म्हणजे काय तो वापस होती काय?
नाही माय बापच नव्हती, पण इथं काय करू राहिले तुम्ही इथं?
हिला विचारतो तुम्ही तो नवरा कुठे गेला, ती म्हणली अरे 2 मिनिटात मागून येते.
हा काय मी चांगलं ऐकत होतो तुमचं चांगलं चकधुम आंबे हे तुला तू तो आवड फोडू का?
हा ते
अरे असं म्हणलो का आपण काय?
हा
आजच तुमच्यासाठीच बोलत होते ते.
काय काय बोलत होते माझ्यासाठी?
तुम्ही माती
आंबे पिळायला, माझे आंबे पिळायला का?
अरे आंबे किती,
तुम्ही माती कमून घेऊन गेले त्यांचं पैसे नाही दिले म्हणलं.
हा मग ते माती दिन ना, मी दिन माती, पण तू इकडं इकडं होत इकडं हळू
हा आ, तुम्हाला समजत नाही का हो?
अरे पण एवढा काय माझी माती काय नेल तो? काय नेल माती तो माई?
हा
दिन ना माती माती माती
देईन ना म्हणजे,
आ, सोडा.
काय करता?
देईन ना म्हणजे.
हा
बरं मी काय काय म्हणलं तुला, आंबे कसे आहेत बुवा काय आहेत, याच्या पलीकडे काय बोललं?
हा मग ते आंबे तुम्हाला माहित नाही का आंबे कसे आहेत? हा
कसे आहेत म्हणजे आता हे कोणचा केशर आहे का लालबाग आहे का गुटी आहे का हापूस आहे का बदाम आहे?
कोणता आहे का आंबा?
अरे येड्या तुलाच माहित.
हा हापूस आहे, हापूस आंबा आहे.
तुम्हाला पण नाही माहिती का?
आणि मग तू काय मला
एवढे दिवस काय करत होते तुम्ही?
थांब ना.
गोट्या तपाशीत होता इतके दिवस.
तू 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 शांत बस. बरं तुमच्या मातीचं काय, माती तुम्ही देऊन टाकेन तुम्हाला मातीत पैसे, पण तुम्ही सारखं सारखं नका येत जाऊ, मला तुमच्या लय भीती वाटते.
अरे पण तू आंबा काय भ्या वाटतोय तू?
मग अरे मग डायरेक्ट तोंडावर नको जाऊ बरं का.
ए मी काय म्हणलो तुला? मी तुला काय म्हणलो?
हा नाही काय नाही, ते मातीसाठी विचार.
मातीसाठी विचारतो.
असं हो, मग मातीसाठी का? मग इथं आंबे पशी, मग इथं आंबा आलाय गेलाय, तर काय चाललं तुझा?
हा मग हा ऊन आहे बघा ना किती ऊन आहे, मग तिथं थांबले मी.
अरे तुझ्या डोक्यात लागलाय तू.
हो सावकार तुम्ही राव का सोडून राव का तू,
अरे पण मी केलंच काय?
आपण आलेच का तुम्ही इथं?
अरे आलतो मग माती नेलीच कशाला तो
आओ
माती देऊन टाकीन तुमची माती मी.
मग?
माती माती नुसता माती माती, मला पर मातीत घालायची वेळ आली तुमची माहिती का?
बरं चल जाऊ दे मरते, काय एवढं टेन्शन घेतो? मी आलतो 2 मिनिट माती तपासायला. चल तू चल, वाटलं ती माती कमून नेली तू.
कोण तू तू थांब का इथं, देतो तुम्हाला.
हा
चल किती माती तुमची?
हा माती द्या त्यांचं लय बोलत बोलत होते मला.
हा
हाय की नाही?
हा
म्हणून तू इतके वेळ मग इतकं तुला सांगते राहिले का माती घेऊन जा तुमची देऊ आम्ही. हा बसली बोलत,
मग मला माहिती का मग?
बर चल, बर चल, तू माझ्या माती संबंध मिटव.
काय माहिती तुला?
चल पाहिला.
हा जावा माती द्या त्यांचं. हा जावा तुम्ही निघा.
हा हा माती मातीच देतो.
अरे मी म्हणलं माती घेतो.
काय नुसतं माती माती लावत. जाऊन दे बाबा, काय आता आंबे कधी येणार काय माहित. किती ऊन आहे. मी पण जाते बघते जाते.
अरे बर का
बोला ना.
पूजा, अंजली,
हम्म.
हम्म.
तुम्हाला इकडे मी कम बोललो माहिती का?
का बरं?
आता बचत गटाचं काय झालंय सगळं मंजूर.
होय,
हा.
आता बचत गटाचा अध्यक्ष कोण करायचे या कारणाने इथं बोललोय मी तुम्हाला.
मीच होणार.
अरे तू होणार, पण आता ही म्हणती मी होणार, पण प्रॉब्लेम असा आहे का तुमच्या नवऱ्यांपासून त्या किटकिटींपासून इथं बोललं तुम्हाला मी तुटात कळूनच द्यायचं नाही.
हा, नवऱ्यांना कशाला कळवून द्यायचं या कोण काय
हा.
हा आहे की नाही?
करतोय ती.
हा.
कळूनच द्यायचं नाही नवऱ्यांना. मी आहे, तुम्हाला काय करायचं बाकीचं?
अजिबात नाही. हो.
हा टेन्शन घेऊ नका तुम्ही अजिबात.
अजिबात नाही घेत.
बचत गटाचे पैसे येणार आहेत मारणा मातीची
हा
हा का?
मंजूर येणार आहेत त्याच्यावर आपण.
हा, मग मीच होती की अध्यक्ष.
हा तू होय अध्यक्ष, तू या काय डोक्यात आहे?
हा,
मी पण आहे.
तू काय उपाध्यक्ष होती का?
हा.
मी झाडून घेऊ का?
घ्या ना मग वाटलं तर.
अहो मी अध्यक्ष होती आणि तुम्ही उपाध्यक्ष होत्या. तिथं जाऊ तिथं सोडा तिथं काय.
काय सोडा म्हणते?
होय पूजा, ती म्हणते ती नाही, ती नसली तरी जमन. तू खजिनदार होती, खजिनदार सगळा माल तुझ्याकडे येईन.
हा होते ना.
हा
हो.
नको, आपल्या वाट्याला काही यायचं नाही मग.
पैसे देईन ना ती,
आपल्या वाट्याला ढेकळं बी यायची नाहीत.
ढेकळ नाही सगळं येईन.
नाही तिथं काय येणार आहे या.
तिला काहीच कळत नाही बाबा, ठीक आहे
हा हा हा, बरोबर.
मग. हा
अध्यक्ष कोण करतो?
करून आता अध्यक्ष ठरवू आपण, पण या किटकिटी नाही आल्या पाहिजे, नाही तर डोक्याला ताण वाढन मोकर माया.
नाही नाही, पण मी काय म्हणते, त्यांना कळूनच द्यायचं नाही ना. मी बराबर माझ्या नवऱ्याला कसा पिळती ना बघा तुम्ही.
आपण काय कर हांगताच पिळवायचा, तू गोल गोल पिंगवायचे, कळूनच द्यायचं नाही आपलं काय चाललंय ते.
हो मी पण. हो. नाही नाही, अजिबात नाही, त्याला तर काहीच कळत नाही.
सांगू नको ग तू पण.
अजिबात नाही.
हा हा ना, मग तेच करायचं आपल्याला, जमन ना?
टेन्शन नका घेऊ तुम्ही. हो. हो.
चालते चालते.
जमलं हो.
बरं चला मग आता काय करू, ठरवू आपण, बघू काय करायचं ते.
हा बघा, पण लक्ष राहू द्या.
लक्ष म्हणजे विषय आहे का?
अयो, शैल्याची बायकून सावकार, जाऊ दे मरू दे, माझ्या बायकोला तर घेऊन नाही बसला ना. अरे पण हे चुकीचं आहे राव. शैल्या बी माझ्या मित्र आहे आणि त्याच्या बायकोला घेऊन बसतोय, हे मला बरोबर नाही वाटत. शैल्याला ना सांगावंच लागणार आहे. तसं ना चलू दे चलू दे चलू दे.
अयो, सावकार आणि अक्षयची बायको आईला तरी म्हणलं ही बाई म्हणते मी कामाला आहे, कामाला आहे, नोकरीला आहे, आणि इकडे येऊन बसते सावकारा संग. कस का पैसा हा सावकार जाऊ दे, बरं झालं माझ्या बायको नाही आईला. पण अक्षय पण माझा मित्रच आहे ना. अरे सावकाराचं काहीतरी करायला पाहिजे राव. अक्षयाला जाऊन सांगतो, मी सांगितलं तर माझ्यावर विश्वास ठेवणार नाही ते, म्हणून काहीतरी सांगतो. म्हणलं त्यालाच घेऊन येतो, म्हणजे त्याच्या डोळ्याने बघन, त्याला विश्वास पटन. जातो.
अवघड झालं भाई.
हे हे, कुठे गेलता तू?
अय, हा. अरे तुलाच शोधत होतो मी.
मी बी तुला सापडत होतो.
बरं एक विचारायचं होतं तुला, वहिनी कुठे गेले?
हा, वहिनी घरी आहे.
घरी होय?
हा, मला बी तेच विचारत होतं, वहिनी कुठे आहे?
हा ती पण घरी आहे.
घरी आहे होय?
हा
नक्की घरीच होते का?
मग मी पण तुला तेच विचारणार आहे, वहिनी खरंच नक्की घरी आहेत का?
घरीच आहेत.
नाही राव,
काय बरं, काय आले?
अरे ते सावकार संग तिथं बसलेली माहिती का?
आहे काय, मी बी तेच सांगतोय, तुझी बायको वहिनी त्या सावकारा संग बसलेली.
हं. काही नको सांगू, म्हणजे मी तुला सांगू राहिले म्हणून तू आता मग उलट माझ्यावर.
अरे मी माझ्या डोळे बघितले, मी काय खोटं बोलू?
अरे मी पण माझ्या डोळ्याने बघितलंय.
गबस तुला ना मग मी आता तुला खरं सांगायला जावं लगेच माझ्या बायकोचं नाव घालतो म्हणजे जाऊ दे, मग मला तुला सांगायचंच नाही मग.
अरे अरे मी खरंच खोटं नाही सांगत तुला, ते खरंच बसलेली आहे तिथं.
अरे तुझी बायको बसली राव, मग तुला एवढं तळतळीने सांगतो तरी तू मला ऐकणार राव.
गुलाबी ड्रेस घातला का वहिनीने आज?
पिवळी साडी घातलेली का?
हा.
तिथंच.
कस का होऊ शकतं असं?
तू कुठून गेलता बघायला?
मी चुकून गेलतो मागून.
म्हणजे सावकार आपल्या दोघांच्या बायकाला घेऊन बसलाय काय?
असं आहे वय.
ते सावकाराचा ना काही ना काही गेम करायला पाहिजे आपण, माहिती का?
गेम जाऊन दे तिकडे, काहीतरी गेम करीन तो, पहिले जावं लागेल आपल्याला.
तू काहीतरी घे, आज सावकाराला सोडायचंच नाही.
मी काठी बिटी घेतो, चल चल चल
चल, चल, याला ना सोडायचंच नाही आता, त्याला सोडीतच नाही आज ना मी चामटावतो त्याला मी आज ना.
लवकर चांगलं चमचा नाही, मी चांगलं त्याचं हे करणार थांबा.
हा बघ तू ना असा चामटावतो आणि त्याला सोडीतच ना.
रोज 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 रोज.
चल ग,
चल उठ. लई असं बाबा.
ये इकडे, इथं बस.
बापरे, बसली पण तू.
हा बस.
हवा किती चालू आहे.
सावकाराने आता आपल्याला भारी आयडिया दिली का.
हो आपण.
ती आपण काय करू माहितीये का? मी पहिलं बचत गटाचं केलं त्यावेळेस लय लोकांना लुटून पैसा गेलो गो.
हम्म.
मग एवढी शेती वाडी घर दार बंगला कशा होय त्याच्यावरच आहे.
हा का?
आता काय करू आपण, हे दिलंय का ना आपल्याला बचत गटाचं पद, आपण बचत गटाने ना सारं गाव बी लुटू आणि सावकाराला बी लुटू, दोघांना चांगलंच लुटू.
हा, मग यायलाच लुटू. हा
कारण की ह्याच्यात एवढा पैसा आहे ना, पैशाशिवाय काही नाही.
हा.
होय होय ना.
कारण त्यांनी सगळं पैसा लुटून केलेलं आहे सगळं, तुला माहित नाही.
कुठे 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 आहे सावकार?
अरे
कुठे येतो, कुठे येतो,
सावकार कुठे आहे सावकार?
ही
कुठे?
काय बिघडलं का काय तुम्ही?
काय?
साडी झटक वहिनी, साडीत असेल, साडी झटक.
हा तुझं
ए
कुठे कुठे येते सावकार?
कुठे आहे सावकार?
काय काय झालं काय पण?
कुठे झालं काय म्हणजे?
हा,
हा
हा
काय करता असं?
काय झालं काय?
झालं काय म्हणजे आम्ही आमच्या डोळ्याने
झालं म्हणजे काय?
काय झालं?
बघितलं, झालं काय म्हणजे?
काय झालं?
काय बघितलं तुमच्या डोळ्यांनी?
हा थांब इथं.
काय झालं पण झालं
सावकार
कुठे आहे तो सावकार?
पण.
कुठे आहे?
तुम्ही शांत बसायचं, न्याल बसा खाली एका जागेवर.
तुम्ही बसले तिकडे आता. नाही शांत कसं बसू मी?
पण झालं काय नेमकं?
हा एवढं जा.
झालं काय? काय झालं?
हा कुठे ते सावकार कुठे?
सावकार कुठे? आम्ही दोघे गप्पा मारत बसलोय, आज मला सुट्टी होती आणि तुम्ही काय तुमच्या डोक्यात पाणी झालं का काय?
हा
काय भात बांधला डोळ्याला तुमच्या?
अरे नाही नाही, वहिनी इथं बसतोय सावकार इथं.
अ भाऊजी
हा, काय
हा ते
बसा का?
म्हणता तुम्ही?
पहिले कोण होत्या वहिनी सावकार तिथंच तिथंच.
हा
कधी कधी?
हा आता
पण मला काय म्हणायचंय, मग बसा ना, सावकार बसला म्हणून झालं काय?
हा.
झालं काय म्हणजे?
म्हणजे हा
इथंच बसला होता तो सावकार.
नाही हो.
अय, म्हणजे नाही, म्हणजे कसं माझ्या डोळ्यानं बघितलं वहिनी इथं आणि ते सावकार इथं बसलेला होता, माहिती का? मी बघितलंय.
कुठे?
अरे मी काय बघितलं, तुझी बायको पलीकून आणि सावकार तिथं होता, माहिती का?
वय ग.
मी कधी बसले इथं?
मग अगं मग हे काय सांगणार, खोटं सांगतो का?
मग
कोणीच नाही होतं इथं, आम्ही दोघं गप्पा मारत होते.
होय का?
आम्ही दोघी गप्पा मारत होतो. आज रविवार, मला सुट्टी आहे. तुम्ही तर नुसते संशय घेता बाबांनो.
हा ना,
सुट्टी म्हणजे अशी भरून काढायची एक सुट्टी?
हा
हा या
कशी बरं?
तुम्ही लय डाऊट घेऊ लागले बरं का माझ्यावरती. मी आता निघून जाणार आहे माझ्या माहेर.
अगं डाऊट नाही, डाऊट तुझ्यावर डाऊट नाही, तो सावकारला बेकार आहे, मला माहिती आहे तो सावकार.
हा मला तू तू हाय, तू इथंच कुठेतरी.
हा असणार.
अहो आम्ही सावकाराच्या वरचे आहेत. सावकार काय, आम्ही सावकाराला हाताला लागतो का?
हा
मग हाताला लागतं म्हणजे घेऊन बसलेलं जमतो तुम्हाला. आणि मग
अहो नाही हो,
अ भाऊजी काय पण नका म्हणू बरं का तुम्ही,
अरे तू काय बस, तुला कळत नाही, मला माहिती आहे तो असा माणूस आहे ना, तो बरोबर लाडू गुडी लावून आहे ना बरोबर बाया फसवतो, माहिती का?
शांत व्हा जरा.
असं
शांत नाही,
नाही हो,
काय नाहीये.
शांत अजिबात नाही.
अहो नाही,
हा ना, तुम्ही ना खरं सांगा,
खरं सांग.
अहो तुम्हाला नाही
तुम्ही एवढं का
खरं
म्हणलं ना.
म्हणून करू लागले बरं सांगा
खरं सांग,
अ त्या तिकडे फेकून.
बरं. हा
खरं खरं सांग. मी
नाही मला माहिती नाही.
अगं तू मला खरं सांग, डाऊटचा विषय नाहीये, तू तर कस काय बसली होती मग?
तुम्ही लय डाऊट घेऊ लागले बरं का माझ्यावरती. कस काय बसले म्हणजे?
हा
मला शैलेश भाऊ, मला आता सहन होणार.
आता काही इथं बसू नको का?
मी माझ्या बायको ठोकीतच असता.
हा हा टोक टोक, मी पण टोक
अ
होय का तू?
तिकडे आण इकडे आण
फेका खाली. म्हणजे तुम्हाला कळतं का?
इकडं द्या, इकडं द्या.
मग
मला सोडून
याला सारखे.
काही संशय घेते नाही तर जाईल मी तुम्हाला सोडून. मग बघा
आजाय
ए चल आपण जाऊ.
घरदार सोडून जाईल.
हा जा.
आजाय आजाय
हा जाईलच, बघा
लय
आजाय तुझ्या राहिले काय?
तिकडं. चल ग, बसा तिकडं भांडणं करत दोघं.
दुसरीचे भांडे घासीन मी.
हा घासा.
हे पाटील गेलं कुठं झाडावर बिडावर
चढलं बी असं झाडावर, सांगतेत नाही.
चढून जाऊन दे तिकडं, पण ते माणसाच काहीतरी करावं लागेल राव आपल्याला. पण हे पण खोटं बोललेत राव आपल्याला बायका पण.
हा ना, पर ना की नो आणलंय बायकांनी बी आणि त्या सावकारांनी बी. आयडिया माडवा किती पॅनिक आपण आणि सावकाराची बरोबर जिरू.
हा माझं पण त्यातले दिवसात चालू आहे, त्याला ना काहीतरी धाडा शिकवायला पाहिजे राव.
हा
हा हा
हे काम कर, चल सांगतो मी तुला काय करायचं.
चल.
बघू.